राजकारणात का यावंसं वाटलं?
राजकारणात माझ्या आईने फार प्रभावी काम केलेलं होतं.
हं, हं.
बाकीच्या कामापेक्षा महिलांसाठी जे केलेलं काम आहे ते अतिशय सुंदर होतं आणि मला त्याच्यातून प्रेरणा मिळाली.
बरं.
आईने नगरसेविका असताना ज्या महिलांना कामे दिली, ज्या महिलांचे प्रशिक्षण घेतले, त्यांना दिलेला जो आनंद होता तो मला पुन्हा त्यांना द्यायचा होता, म्हणून मी या क्षेत्रात आले.
हं, हं.
महिलांच्या ज्या समस्या असतात त्या एक महिला म्हणून मी चांगल्या प्रकारे समजू शकते.
हं, हं. समजू शकता. हं.
नाशिक महानगरपालिकेच्या बालकल्याण विभागाच्या मार्फत माझ्या आईने सभापती म्हणून काम केलं. की ती सकाळी आठ वाजता वार्डात असायची.
हं, हं.
आज बी गेल्यानंतर लोक सांगतात की ताई सकाळी आठ वाजता आमचा ब्रश पण केलेला नसायचा, तेव्हा ताई इथे येऊन उभ्या राहायच्या आणि कानाकोपरा बघायच्या, काय केलं वार्डामध्ये, साफसफाई आहे की नाही.
हं, हं.
तिच्या पावलावर पाऊल ठेवून हे सगळं मी करायचा पूर्ण प्रयत्न केला आणि केलंही.
हं, हं.
सर्व कामामध्ये आजही प्रभागात जर गेलं तर लोक सांगतात, ताई तुम्ही निवडून आल्या, पाच वर्ष तुम्ही भरपूर काम केलं, बावन्न कोटीचे कामं केले मी.
हं, हं.
आज लोक म्हणतात की तुम्ही निवडून या आणि आमचे कामं करा.
पेटू दे शिवसेनेची मशाल, पेटू दे शिवसेनेची मशाल.